पेट्राेलपासून ताटातील अन्नापर्यंत महागाईचा उडणार भडका. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Israel आणि इराणच्या युद्धात अमेरिकेने उडी घेतल्याने हे युद्ध आता अधिक गंभीर वळणावर पोहोचले आहे. याचा परिणाम या दोन देशांवर जसा होणार आहे तसाच तो जगभरातील अर्थव्यवस्थेवरही होणार आहे. क्रूड ऑइलचे उत्पादन करणारा इराण हा सर्वात मोठा देश असल्याने येत्या काही दिवसात ऑइलच्या किमती गगनाला भिडतील अशी भीती व्यक्त होताना दिसत आहे. पेट्रोल, डिझेल, विमानसाठीचे इंधन याच्या किमती या क्रूड ऑइलवरच अवलंबून असतात. ऑइल वाढले की दळणवळणाच्या किमती वाढतील आणि याचा परिणाम महागाईचा मोठा भडका उडण्यावर होणार आहे. हे युद्ध दोन देशात असले आणि अमेरिकेने त्यात उडी घेतली असली तरीही याचा फटका मात्र संपूर्ण जगाला बसणार आहे. भारताचे या दोन्ही देशांशी व्यापारी संबंध आहेत, त्यामुळे त्यांच्यातील संघर्षाचा परिणाम भारतावरही थेट होणार आहे. जगभरातील तेलाच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. सोमवारी ऊर्जा क्षेत्राशी संबंधित बाजार उघडतील तेव्हा आशियातील तेलाच्या किमती वाढण्याचा अंदाज वर्तवला आहे. काही तज्ज्ञांच्या मते अमेरिकेच्या हल्ल्यामुळे हा संघर्ष एका मोठ्या पातळीवर पोहोचला आहे. अनेकांना असं वाटतंय की या हल्ल्यामुळे परिस्थिती आणखीन वाईट होऊ शकते. या हल्ल्यामुळे तयार झालेली भीती तेलाच्या किमती वाढण्यास कारणीभूत ठरेल. आता नेमकी किती भाववाढ होईल हे सांगता येणार नसलं तरी ही भीती जेवढी जास्त असेल तेवढीच तेलाची किंमत देखील वाढेल. क्रूड ऑइलच्या किमतीमध्ये मागच्या महिन्यात 20% वाढ झाली आहे. शुक्रवारी कच्च्या तेलाच्या एका बॅरलची किंमत $77.1 एवढी होती. केवळ क्रूड ऑइलचे उत्पादन करणारा देश म्हणूनच इराणचा उल्लेख केला जात नाही, तर इतर देशांनी उत्पादित केलेल्या तेलाचे बहुतांशी दळणवळण इराणचा ताबा असलेल्या समुद्र मार्गावरूनच होते. हा मार्ग बंद करण्याची धमकीही इराणने दिली आहे. असे झाले तर इतर देशांमधून जगभरात पाठविण्यात येणाऱ्या तेलाचे दळणवळणही बंद होईल. परिणामी सगळीकडेच ऑइलचा तुटवडा होताना दिसेल आणि याचा थेट परिणाम किमतींमध्ये भरमसाठ वाढ होण्यावर होईल. सौदी अरेबिया, इराक, संयुक्त अरबी अमिराती, कुवेत, इराक, ओमान, कतार हे सगळे देश तेल उत्पादनावर अवलंबून आहेत. इराणने दळणवळणाचा मार्गच बंद केला तर त्याचा मोठा फटका या देशांना आणि त्यांचे ग्राहक असलेल्या इतर देशांनाही बसणार आहे. कसं होईल महागाईचं चक्र? कच्च्या तेलाच्या किमती वाढल्या की महागाईचे एक चक्र सुरू होते. क्रूड ऑइल महागले की पेट्रोल आणि डिझेल महाग होते. दळणवळण महाग झालं की भाजीपाला, अन्नधान्य याच्या किमती वाढतात. ऑइल आणि गॅसवरती अवलंबून असलेल्या उत्पादनाच्या किमती वाढतात. यामुळे प्लास्टिक, खत, केमिकल्स यांचा प्रामुख्याने समावेश असतो. ही सगळी भाववाढ कंपन्या ग्राहकांवर लादतात. तेलाची किंमत जेव्हा बॅरल मागे 10% वाढते तेव्हा महागाई ही साधारणपणे अर्धा टक्का वाढते, असा आजवरचा अनुभव आहे. बॅरलच्या किमती $100 पेक्षाही पुढे जाण्याची शक्यता सध्याच्या परिस्थितीमध्ये आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.